बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक अतिशय महत्त्वाची बातमी. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग pooja khedkar प्रकरणात लक्ष घालणार आहे. pooja khedkar यांनी ओबीसी प्रवर्गाचा गैरवापर केलाय का हे तपासलं जाणार आहे. जात प्रमाणपत्राची वैधता तपासली जाणार आहे. आयोगातील सूत्रांनी ही एनडीटीव्ही मराठीला माहिती दिलेली आहे. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाकडे पूजा खेडकरच्या तक्रारी आलेल्या आहेत. आयोगानं डीपीटीए कडे विचारणा केली. मागासवर्गीय आयोग लवकरच एक ड्राईव्ह सुरू करणार आहे. pooja khedkar प्रकरणानंतर देशभरातून आयोगाकडे आलेल्या तक्रारींची दखल घेणार आहे. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग pooja khedkar प्रकरणात आता लक्ष घालणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. pooja khedkar यांनी ओबीसी प्रवर्गाचा गैरवापर केलाय का हे तपासलं जाणार आहे. जात प्रमाणपत्राची वैधता देखील तपासली जाणार असल्याची आयोगातील सूत्रांनी एनडीटीव्ही मराठीला माहिती दिलेली आहे. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाकडे पूजा खेडकरच्या तक्रारी आल्याचं समजतंय. आयोगानं डीएपीटी कडे विचारणा केली. मागासवर्गीय आयोग लवकरच एक ड्राईव्ह सुरू करणार असल्याचं समजतंय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे. रामराजे, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग आता pooja khedkar प्रकरणात लक्ष घालणार असल्याचं समजतंय, काय अधिकची माहिती आहे या प्रकरणात?
बिलकुल, या प्रकरणामध्ये दोन मुद्दे आहेत. पहिला मुद्दा म्हणजेच की आता राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगानं सुद्धा तपास सुरू केलेला आहे आणि चौकशी सुरू केलेली आहे. कारण जे विद्यार्थी परीक्षा देतात त्यांचं ओबीसीचं प्रमाणपत्र त्या संदर्भामध्ये कोणतीही त्रुटी असेल किंवा त्या संदर्भामध्ये जर कोणती अथॉरिटी असेल तर ते राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग असतं. त्यामुळं अगोदर डीओपीटी कडे म्हणजेच की युपीएससी मध्ये I S असेल किंवा इतर रँक मिळवण्याच्या अगोदर मागासवर्गीय आयोगाचं सर्टिफिकेशन असणं गरजेचं आहे. त्यामुळं आता मुद्दा हा आहे की पूजा यांच्या संदर्भामध्ये ओबीसीचं प्रमाणपत्र हे योग्य होतं का, पडताळणी योग्य होती का, या संदर्भाच्या तक्रारी आता मागासवर्गीय आयोगाकडे आलेल्या आहेत आणि त्यानुसार त्याची चौकशी जी आहे ती आता सुरू केलेली आहे. आणि डीओपीटी ला सुद्धा मागासवर्गीय आयोगानं, जे की ज्याचे चेअरमन हंसराज अहिर आहेत, ते महाराष्ट्रातलेच आहेत, त्यांनी डीओपीटी ला सुद्धा विचारणा विचारणा केलेली आहे की खरंच म्हणजे की पूजा यांच्या संदर्भामधली माहिती जी आहे ती ओबीसी प्रवर्गामधून चुकीच्या पद्धतीने त्या गेलेल्या आहेत की अपंगत्वाचं सर्टिफिकेट देऊन गेलेले आहेत, त्याची पडताळणी जी आहे ती आता केली जाणार आहे, आपल्याला सूत्रांनी माहिती दिलेली आहे. आणि त्यानुसार मग कदाचित जर त्यामध्ये त्रुटी आढळून आली तर मात्र पूजाला सुद्धा बोलवलं जाऊ शकतं ओबीसी आयोगामध्ये. दुसरा मुद्दा म्हणजेच की स्वतःहून आता ओबीसी आयोग संपूर्ण देशभर अशा प्रकारचं एक ड्राईव्ह सुरू करणार आहे की जिथे जिथे अशा तक्रारी येतील, केवळ पूजा हे प्रकरणच नाहीये, pooja khedkar हे प्रकरण नाहीये, तर देशभरामध्ये जिथे जिथे अशा तक्रारी येतील तिथे तिथे त्यांचं जातीचं प्रमाणपत्र तपासणं, जातीच्या प्रमाणपत्राची पडताळणी झालेली आहे का ते सुद्धा तपासण्याचं काम जे आहे ते केलं जाणार आहे. त्यामुळे आता ओबीसी राष्ट्रीय जे मागासवर्गीय आयोग आहेत त्यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये लक्ष घातल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे.
अगदीच रामराजे, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.